इयत्ता चौथी, विषय परिसराभ्यास भाग दोन. पाठाचे नाव आहे शायिस्ताखानाची फजिती. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न एक, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. यातील प्रश्न अ, शाहिस्ता खानाने टिंबटिंब किल्ल्याला वेढा दिला. कंसातील शब्द आहेत पुरंदर, पन्हाळा, शिवनेरी. योग्य उत्तर आहे पुरंदर. पुढील प्रश्न आ, शाहिस्ता खानाने पुण्यात टिंबटिंब मुक्काम ठोकला. पर्याय आहेत शनिवारवाड्यात, लाल महालात, पर्वतीवर. योग्य उत्तर आहे लाल महालात. पुढील प्रश्न ई, औरंगजेब बादशहाने शाहिस्ता खानाची रवानगी टिंबटिंब केली. पर्याय आहेत आसाममध्ये, कर्नाटकमध्ये, बंगालमध्ये. योग्य उत्तर आहे बंगालमध्ये. प्रश्न दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, शाहिस्ता खान कोणती गावे घेत पुण्याला आला? उत्तर, शाहिस्ता खान शिरवळ, शिवापूर, सासवड, चाकण अशी गावे घेत पुण्याला आला. प्रश्न आ, शाहिस्ता खानाचे सैन्य हैराण का झाले? उत्तर, शाहिस्ता खानाचे सैन्य मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे हैराण झाले. पुढील प्रश्न ई, शाहिस्ता खानाला कोणती भीती वाटू लागली? उत्तर, आज बोटे तुटली, उद्या आपले शिर शिवाजी कापून नेईल अशी शाहिस्ता खानाला भीती वाटू लागली. प्रश्न तीन, कारणे लिहा. यातील प्रश्न अ, औरंगजेब बादशहा शिवरायांवर चिडला. उत्तर एक, आदिलशहाशी तह झाल्यावर शिवराय उत्तरेतील मुघलांकडे वळले. दोन, शिवरायांनी मुघलांच्या मुलखावर स्वाऱ्या केल्या, त्यामुळे मुघल बादशहा औरंगजेब शिवरायांवर चिडला.
प्रश्न आ, शाहिस्ता खान खिडकी वाटे पळू लागला. उत्तर एक, लाल महालात शिरलेले शिवराय थेट खानाच्या झोपण्याच्या महालात गेले. दोन, त्यांनी उपसलेली समशेर पाहून शाहिस्ता खान घाबरला व ओरडत खिडकी वाटे पळू लागला. प्रश्न चार, घटना कालानुक्रमे लावा. या ठिकाणी चार घटना दिलेल्या आहेत, यांचा योग्य क्रम लावायचा आहे. सुरुवातीला सर्व घटनांचे वाचन करूया. अ, शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली. आ, शाहिस्ता खानाने लाल महालात मुक्काम ठोकला. ई, शाहिस्ता खानाने चाकणचा किल्ला घेतला. ई, शिवरायांनी शाहिस्ता खानाची खोड मोडली. या सर्व घटना आता योग्य क्रमाने आपण लावूया. उत्तर, पहिली घटना आहे शाहिस्ता खानाने चाकणचा किल्ला घेतला. त्या पुढील घटना, शाहिस्ता खानाने लाल महालात मुक्काम ठोकला. त्या पुढे घडलेली घटना आहे शिवरायांनी शाहिस्ता खानाची खोड मोडली. आणि शेवटची घटना यामधील, शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली. अशा प्रकारे घटनांचा योग्य क्रम लावायचा आहे. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.